एकीकडे संपूर्ण देश नव्या नोटांकरता आणि चलन बदली करता रांगेमध्ये उभा आहे, मात्र सातपुड्यामधलं एक गाव असं आहे जिथे कोणतीही धावपळ दिसत नाहीये. काय त्या गावाला नवीन नोटा नको आहेत का तिथे जुन्या नोटा अजूनही चालतायत? नेमकं काय घडतंय तिकडे बघूया.
ही आहे आपल्या मुंबईतली रांग. आणि आता ही रांग बघा. अख्खा देश बँकेच्या रांगेत उभा असताना सातपुड्यातल्या आदिवासी जनतेला मात्र नोटाबंदीच्या निर्णयाची माहितीच नाही.
एकीकडे शहरातील बँकांना भरगच्च अशी गर्दी आपल्याला सध्या पाहायला मिळते, मात्र Nandurbar जिल्ह्यातल्या सातपुड्यातल्या आदिवासी दुर्गम भागातली जर कधी परिस्थिती आपण पाहिली तर ती पूर्णपणे चिंताजनक आहे. कारण की आपण इथून पाहू शकतोय की कशा पद्धतीची इथे एकदम स्मशान शांतता आपल्याला बँकांच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. याला कारण हेच आहे की इथल्या आदिवासी दुर्गम गावपाड्यांमध्ये जर कधी आपण पाहिलं तर शासनाच्या योजना माहिती करण्याकरता कोणत्याही प्रकारचं नेटवर्किंगची सुविधा नाही.
ना संवादाची माध्यमं, ना फोनची रेंज, इंटरनेट तर दूरच. मग अशात मोदींचा हा निर्णय यांच्यापर्यंत पोहोचणार कसा?
लोकांना इथं काय माहितीच नव्हतं, म्हणजे शिवाय लाईट म्हणजे लाईटची वेळेवर सोय नसते, कधी नेट बंद असतं काय, आणि दुर्गम भाग आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप अवघड आणि लोकांना म्हणजे जेमतेम लोकांनी पैसा गोळा केलेला आहे. त्याच्यामुळे शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो खरं तर मग थोडं चुकीचा आहे. एकतर मग पहिले तरी शासनाने थोडंफार कन्फर्म करून केलं असतं बरं झालं असतं.
बरं, हा प्रदेश काही थोडा थोडका नाही, त्यामुळे ज्यांना या निर्णयाची माहिती मिळतीये त्यांची दमछाक होतीये.
दुर्गम भागामध्ये फक्त मोलगी हे एक सेंटर आहे. तिथून 40 ते 50 किलोमीटर अंतरावर खेडेपाड्याने जोडलेलं फक्त एकच महाराष्ट्र बँक आहे. एकाच बँकेवर एवढा लोड आहे की त्या ठिकाणी लोकांना दोन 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 तीन तीन दिवस कंटिन्यू लाईनमध्ये उभं राहावं लागतं. जेव्हा बँक बंद झाली, नर्वस होऊन लोकांना आपापल्या गावी परत जावं लागतं.
सातपुड्यातील धडगाव, मोलगी, तोरणमाळ खोरे विकासापासून तर दूर आहेच, आता अर्थक्रांतीपासून ते दूर राहू नये इतकंच. नंदुरबारहून अविनाश सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.